अहमदाबादमध्ये मेघानी नगरमध्ये हे विमान कोसळलंय. अहमदाबादहून लंडनला जात होतं. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. एकीकडे हे विमान दुर्घटनाग्रस्त झालं त्यावेळी जे धुराचे लोट उठले त्याची दृश्य, तर दुसरीकडे काही जखमींना रुग्णालयात आणलं जाते त्याची दृश्य आहेत. जखमींकडनं कदाचित हे विमान दुर्घटनाग्रस्त होण्यापूर्वी पायलटकडनं काही माहिती प्रवाशांपर्यंत पोहोचवण्यात आली होती का, काही तांत्रिक बिघाडाबद्दल पायलटनं सांगितलं होतं का, त्याबाबतचे आपल्याला जखमींकडनं माहिती मिळू शकते. मात्र सध्या या जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी विशाल यांच्याकडे. विशाल, आतापर्यंत आपण एकशे तीसहून अधिक प्रवासी सांगत होतो, मात्र आता आकडा आलेला आहे दोनशे बेचाळीस प्रवासी. महत्त्वाचा मुद्दा, एक तर दोनशे बेचाळीस प्रवासी होते आणि विमानाच्या इंधन टाक्या पूर्णपणे भरलेल्या होत्या आणि तिसरा मुद्दा म्हणजे रहिवासी भागात हे विमान कोसळले, त्यामुळे मोठी हानी या ठिकाणी झाली असणार आहे.
नक्कीच, खरं तर हा रहिवासी भाग आहे आणि ज्या ठिकाणी विमान कोसळलं तिथे काही बिल्डिंग्स, त्याचबरोबर काही वैटी घरं देखील असल्याची माहिती जी आहे ते आपल्या हाती सध्या पोचत पोचते. त्यामुळे ज्या ठिकाणी विमान क्रॅश झालं त्या ठिकाणी देखील मोठी हानी झाल्याची माहिती देखील प्राप्त होते. तसंच दुसरं महत्वाचं म्हणजे जिथं दुर्घटना घडलेली आहे त्या ठिकाणी एक एस एफची तुकडी देखील पोहोचत असल्याचं कळतंय, जेणेकरून युद्ध पातळीवरती तिथले जखमींना जखमींना मदत मिळावी या दृष्टीनं कार्यरत असल्याचं ही माहिती आपल्याला प्राप्त होते. त्याचबरोबर एनडीआरएफचे जवान एनडीआरएफचे जवानांची तुकडी देखील अहमदाबादवरून रवाना झाले याची माहिती देखील प्राप्त होते. आणि त्याचबरोबर तिथलं स्थानिक प्रशासन असेल, अग्निशमन दल असेल, अग्निशमन दलाच्या जवळपास दहा ते बारा गाड्या देखील त्या ठिकाणी पोहोचल्या पोहोचून संपूर्ण कंट्रोल करत असल्याची माहिती देखील प्राप्त होते. त्यामुळे ही परिस्थिती लवकरात लवकर कशी आटोक्यात आणता येईल आणि जो वा-, मृतांचा आकडा वाढण्याची जी भीती व्यक्त केली जाते ती तो आकडा कसा आटोक्यात येईल आणि जखमींना तात्काळ कशी मदत पोहोचवता येईल या दृष्टीने संपूर्ण प्रशासन जे आहे ते ऍक्टिव्ह मोडवर गेल्या गेल्याचं या ठिकाणी आपल्याला कळतंय.
विशाल, अगदी बरोबर आहे, रहिवासी भाग होता आणि मोठ्या प्रमाणात इथे जीवितहानी झाली असण्याची शक्यता आहे.
त्याचबरोबर या
पण या परिसराबद्दल तुमच्यापर्यंत काही माहिती पोहोचू शकलेली आहे का? कसा परिसर आहे, रुग्णालय या परिसरापासून जवळ आहे का? ग्रीन कॉरिडॉर जरी तयार करण्यात आला असला तरी सुद्धा रुग्णालय जवळ आहेत का, त्याबद्दलचे काही अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचू पोहोचू शकलेत?
खरं तर या भागातलं रुग्णालय जे आहे ते काही काही अंतरावरती आहेत. साधारण जवळपास दहा ते बारा किलोमीटरच्या आतमध्ये रुग्णालय असल्याची माहिती देखील प्राप्त होते. मात्र त्याचबरोबर या संपूर्ण दुर्घटनेची माहिती जी आहे ते नागरी उड्डयन मंत्र्यांनी देखील घेतल्याची माहिती आता सध्या आपल्या हाती येते.
ठीक, विशाल, तुम्ही अपडेट घेत राहा.
त्यांनी या